रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तुकोबाराय म्हणतात चंदनाच्या वासे तरू चंदन झाली स्पर्शे. नुसतं स्पर्शानं चंदन झाली म्हणजे काय झालं? कुठल्या तर जळणात जायची ही लाकडं, कुठल्या तरी दरवाजे खिडक्या व्हायच्या कामाला यायची ही लाकडं, पण आज देवाच्या मस्तकावर जाऊन बसायचं सौभाग्य यांना प्राप्त झालं का? दुर्बळ लाकुडे देव माथा,
दुर्बळ लाकुडे देव माता, दुर्बळ लाकुडे देव माता,
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
चंदनाच्या संगे पालटती झाडे,
दुर्बळ लाकुडे देव माथा,
दुर्बळ लाकुडे देव माता, दुर्बळ लाकुडे देव माता,
दुर्बळ लाकुडे देव माथा. ही दुर्बळ जळणाला कामाला यायची ही लाकडं. तस तर लोक बुरी बुरी आणि बा बुरीची लाकडं घरात कुठं नसावी म्हणतात का? म्हणतात पलंगाला लावू नये म्हणे बुरीची लाकडं, कारण गोवी गेली या जवळी, जगटली या अंग फाळी, फळे तरी आत पोकळी बोराटी जैशी. ज्ञानोबारायांनी केलेलं वर्णन आहे, रजोगुणाचं वर्णन करताना केलेलं. हे असं बोर पण संता चंदनाच्या संगतीत आलं तर दुर्बळ लाकुडे देवमाथा, देवाच्या मस्तकावर जायचं सौभाग्य त्याला प्राप्त झालं. मगा म्हटलेली ओवी घ्या अजून एकदा. अचेतन काष्ठ सर्वथा, पण चढे देव ब्राह्मणाची या माथा. परिणाम ती उटी मिळावी म्हणून किती लोक त्याच्यासाठी अट्टहास करतात. मला सांगायचं एवढंच आहे, एकटी बुरी बाबळ देवाच्या मस्तकावर जाईन म्हणलं तर लोक त्याला जाऊ देणार नाही, पण ती चंदनाच्या संगतीतली असेल तर सहज तिला देवाचं मस्तक म्हणजे निंद्य असलेली वंद्य झाली. झाली की नाही? म्हणले महाराज तुम्ही बुरी बाबळीचं सांगितलं, कडुलिंबाचं काय? ज्ञानोबारायांनी सांगितलं. ज्ञानोबाराय म्हणतात पाहे पा चंदनाचे निअंग निळे, शिवितले निंब होते जे जवळे, ते निर्जीवी ही देवाची निढळे बैसनी केली. देवाच्या मस्तकावर जाऊन बसायचं सौभाग्य त्या लिंबाला प्राप्त झालं चंदनामुळं. हा चंदनाचा अत्यंत महत्वाचा गुण आहे आणि हाच गुण संतांजवळ आहे. कितीही निंद्य असला तरी संताच्या जवळ आला की तो वंद्य झाल्याशिवाय राहत नाही. नाथ महाराज भागवतात म्हणतात तुम्ही अच्युतात्मे निर्धारी, म्हणून देव तुमचा अज्ञाधारी, तुम्ही म्हणाल त्या ते उद्धरी, ये रवे हाते न धरे अनाथा.
आज्ञाधारी
एक चिंतन आहे, देव वैर्यालाही मोक्ष देतो, यात काही संशय आहे का? नाही, कारण देवाचा तो स्वभाव आहे. कवनीती उदार गदा असुरा देत किंवा तुझ्या उदार्य जाणो स्वतंत्र देता न मनसे पात्रा पात्र पै कैवल्याईसे पवित्र वैरी आहे.
कृष्ण कोपोने जैसे, कृष्ण कोपोने जैसे
देव होनी उदार हा देव देवनी उदार का हा भक्ता देतो अमरपदे, देताना म्हणे साना थोर वैरियासीही तेची दे.
कृष्ण कृष्ण कोपोने ज्यासी, कृष्ण कोपोने ज्यासी
अमरपद देव भक्तालाही देतो. हा का कृष्ण कोपोनी ज्यासी मारी तो पावे परब्रह्म साक्षात्कारी, मा कृपेने उपदेशु करी तर कैशा परी न तरे.
परब्रह्म.
मला सांगायचं एवढंच आहे, देव वैऱ्याला मोक्ष देतो पण देताना जरा आपला हातचा ठेवून देतो. काय हातचा ठेवतो? वैऱ्याला मोक्ष देतो पण त्याची कीर्ती होत नाही. का होते? त्याची कीर्ती होते का? एवढ्या दिवसात मी अजून कुठंच पुतना ब्युटी पार्लर हे नाव ऐकलं नाही बा, किंवा कुठल्या मुलीचं नाव पुतना ऐकलं नाही. देवानी मोक्ष दिला नाही का तिला? आईला जो मोक्ष दिला तो दिला. भागवताच्या तिसऱ्या स्कंधामध्ये उद्धवजी विदुर काकांना बोलताना असं म्हणतात, अहो बकियम स्तनकाल कूट जिघांसया पाय यदप्य साध्वी लेभे गतीम धातृचिताम ततोन्यम क्वम वादयालुम शरणम व्रजेम. असा असणारा हा परमात्मा दयाळू आहे. जे यशोदेला पद दिलं तेच पुतनेला दिलं, पण पुतनेची कीर्ती झाली नाही. संतही वैऱ्याला मोक्षच देतात, पण अपकीर्ती करून नाही, कीर्ती करून मोक्ष देतात. देव मारून मोक्ष देतो, संत मारून नाही, त्याला जिवंत ठेवतात आणि जिवंत ठेवून जगात त्याला पूज्य बनवतात. आणि हेच चंदनाचा गुण आहे संतांकडे, की संत कडुलिंबासारखा बोरी बाबळीसारखा जरी मनुष्य असला आणि तो जर संतांच्या संगतीत आला तर तो वंदनीय जगाला झाल्याशिवाय राहत नाही. निंद्यते ही तेने वंद्य केले,
निंद्यते तेने वंद्य, निंद्यते तेने वंद्य, अजामिळ भिल्लिनी तारिले कुंटीने,
अंगीकार ज्याचा केला नारायण,
अंगीकार ज्याचा केला नारायणे,
अंगीकार त्याचा केला नारायण.
निंदते तेने वंद्य केली,
निंद्यते हितेने वंद्य केले, निंद्यते हितेने वंद्य केले.
निंद्यते ही तेने वंद्य केले. कारण संतांनी हाती धरलं की देवाची टापच नाही सोडायची माहिती.
धरी तिच्या हाती संत कृपावंत, धरी तिच्या हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा.
हाती संत कृपावंत धरी तिच्या
संत कृपावंत, धरी संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा.
धरी तेजा हाती संत कृपावंत बस, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. संतांनी माझं म्हणून स्वीकारलं की देव सोडत नाही. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षेना.
मग
त्यामुळं चंदनानं जसं एकदा लाकडाला जवळ केलं की ते देवाच्या मस्तकावर जाऊन जगाला वंद्य व्हावे, नवे नवे देवाला वंद्य व्हावे, तसं संतांनी कुण्याही बोऱ्या बाबळीला जवळ केलं तर ते सुद्धा जगाला वन लोकमान्य होतील, नवल नाही, देव मान्य होतील. काय असं उदाहरण किती सांगू, एक सांगतो. एक म्हणजे सगळ्यालाच माहीत आहे, उगा आठवण करून देतो. सगळ्यांना माहीत आहे वाटपाडा कोळीकू, वाल्या कोळी ज्यांचं नाव, पूर्वाश्रमीचं नाव रत्नाकर. अनेक वेळेला अनेक लोकांना मारायचं, रस्त्यावरून जाणाऱ्याची लुटपाट करायची, असं त्यांचं काम उदरनिर्वाहासाठी. माऊलींनी, कुराडे माऊलींनी तो कथाभाग सांगितलेला आहे, मला काही सांगायचं नाही तो आता. पण असे वाल्या कोळी नारद एकदा निघाले. आता नारद रस्त्याला निघाले म्हणजे काय करीत निघतील हो? कानात हेडफोन घालून गाणी ऐकत निघतील का? अरे ते नारद आहेत, थोडंच आजकालचे बुवा आहेत, असं आहे ते. नारद निघाले म्हणजे रामकृष्ण गीती गात, टाळ चिपळ्या वाजवी, छंदे आपुल्या नाचत निज घेऊन फिरत गा, निर्द्वंद्व निशंक विचरत मही, असं निघाले नारद. वाल्या कोळी हातात शस्त्र घेऊन समोर आला, शस्त्राचं भय घातलं, म्हणलं, ए बुवा काय असेल ते काढ सगळं. बुवा म्हणले माझ्याकडे असायला काय आहे, निष्किंचन माणूस म्हणले, पांढरीवर घर नाही, काळीवर शेत नाही, मागं ना पुढं फुपुटा उडा असलं का म्हणे माझं काय म्हणे मला.
वा.
ते म्हणे तसं नाही, मला माहिती आहे म्हणे सगळं गबाळ आता कोणाजवळ आहे ते. म्हणजे तुम्ही कीर्तनकार आहात, काढा म्हणे काय असलं आजचं कीर्तनाचं पाकिट. नारदांनी सांगितलं मी बिन पाकिटाचा बुवा आहे बाबा. आणि खरंच आहे महाराज, खूप विशेष आहे. नारदांच्या अंगाला किसा नाही, नारदांनी कुठं इटावर ईट ठेवली नाही, कुठं झाड लावलं नाही, कुठं मेड रवली नाही. का केलं हे सगळं? ह्या भानगडीतच पडले नाहीत. नाहीतर शिष्य शाखा देवीला असे माळा मुद्राचे निमिषे घातले आहती फसे निसंगा येणे, ज्ञानोबरायांनी वर्णन केलं. ही भानगड आली की मग उपाधी ते अवघे पाप गोड निरसता संकल्प. नारद ह्या भानगडीतच पडले नाही. आणि मग वाल्या कोळी म्हणतो काढा गबाळ. नारदांनी सांगितलं माझ्याकडे गबाळ नाही, आमचं एकच गबाळ आहे, आम्हा विठ्ठल जीवन टाळ चिपुळिया धन. हे टाळ विना चिपळ्या हे आमचं धन आहे, हे घे हवं तर तुला, पण तसंच ठेवू नको, भजन कर.
पुढचा सगळा कथाभाग आपल्याला माहिती आहे. नारदाच्या दर्शनानंच विवेक जागा झाला होता वाल्या कोळ्याचा. परंतु चार गोष्टी बोलले, बस कोण हा भाग्याचा ऐसी अशी बोले वाचा. मुखातून निघालेले शब्द वैराग्य निर्माण करत गेले. परिणाम असा झाला, ते वैराग्य दृढ व्हावं याच्यासाठी ते परीक्षा घेण्यासाठी घराकडं नारदांनी वाल्या कोळ्याला पाठवलं. वापस आले, सहकार्य कुणाचं नाही, माता पिता बंधू भगिनी कोणी न पवते निर्वाणी, इष्टमित्र स्वजन सखी हेतव सुखाचे मांड कळालं. पाय धरले, म्हणे महाराज येथे कोणी सोडविना एका सद्गुरू वाचोनी, तुमच्याशिवाय आता मला <coughs> सोडवणार कोणी नाही, कृपा करा मार्ग दाखवा. नारदांनी मस्तकावर हात ठेवला, मरा मरा ये अक्षरी नारद वाल्मिका उपदेश करी. सांगितलं बाबा राम राम म्हणता येत नाही, मरा मरा म्हण. आणि मग उफराटे नामे तारियला कोळी, दोषा झाली होळी जन्मांतरीचे. मला सांगायचं एवढं नाही, एक वाटमारी करणारा एक कोळी समाजात जन्माला आलेला एक सामान्य जीव, पण नारदासारख्या संतांची संगती घडली. परिणाम काय झाला? जगाला तर ते वंद्य झालेच. पूजंतम राम रामेती मधुरम मधुराक्षरम आरुह्य कविताम शाखाम वंदे वाल्मिकी कोकिलम, असं विश्वामित्र म्हणतायत. विश्वामित्रानं वाल्मिकाला वंदे म्हणावं, हे कोणाला लवकर वंदे म्हणणारे नाहीतच, पण इतकी पूज्यता त्यांना प्राप्त झाली. कशी काय प्राप्त झाली? नारदाची संगत घडली. एवढीच पूज्यता नाही, त्यांनी जे म्हणावं ते रामरायांनी करावं, एवढं वंद वंदनीय जीवन वाल्मिकांचं झालं. बोलिला वाल्मिक, नामदेवरायांनी डोहाळे सांगितले तर रामरायाचे कौशल्या मातेला झालेले, त्या डोहाळ्यातलं हे प्रमाण आहे. बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तो निदावेन नामा म्हणे. हे कशासाठी बोललो आपण? निंद्य असलेल्या लाकडाला वंद्य बनवायचं सामर्थ्य जसं चंदनामध्ये आहे, तसं निंद्य असलेल्या जीवाला वंद्य देवमान्य बनवायची ताकद संतांमध्ये आहे. म्हणून महाराज संतांना चंदनाची उपमा देतात. चंदनाचे हात पायही चंदन. आणि पुढे उपमा महाराजांनी दिली, परिसा नाही हे न कोणी अंग. परिसाची उपमा का बरं परिसाची उपमा दिली? कारण परिस <coughs> लोखंडाचं उन धुणं पण पाहत नाही, कसंही असो. सूरदास महाराजांनी एका ठिकाणी वर्णन असं केलेलं आहे, एक लोखंड आहे देवपूजेतलं आणि एक लोखंड आहे पारद्याच्या बाणाच्या टोकाला लागलेलं. देवपूजेतलं लोखंड देवाच्या सेवेत आहे आणि पारध्याच्या बाणाच्या टोकाला लागलेलं लोखंड जीव घ्यायच्या कामाला आहे. पण परिसाच्या जवळ आल्यावर परिस हा भेद ठेवत नाही, त्याचंही सोनं करतो आणि याचंही सोनं करतो. प्रभूजी मेरे अवगुण चित्तन धोर, याच्यात आलंय, मला आता ते अक्षर स्मरणात नाहीत, पण सूरदासजींनी केलेलं वर्णन आहे. तर सांगण्याचा अर्थ असा आहे, जसं परिसाजवळ भेदभाव नाही, तुकोबारायचं प्रमाण आहे की चातुर्मास झाला ना शेखर बाबांचा, त्याच्या तैसे न म्हणी माझे आता गुणदोष पंढरीनाथाच्या आधी आपुल्या महिमाने धातू परिसे केले सोने.
धातू परिसर
तुकोबाराय वर्णन करतात, थोरी व सांडली आपुली परिसे नेनो सेवो कैसे लोखंडाचे. लोखंड तोपर्यंतच लोखंड आहे जोपर्यंत चंद परिसाच्या संगतीत येत नाही. एकदा परिसाच्या संगतीत आलं की त्याचं लोखंड पण गेलं, त्याला येणारा गंज गेला, शीन गेला. तसं संताच्या संगतीत जीव आला की तो देव झाला, म्हणजे सोनं झालं. आणि मागचा सगळा इतिहास त्याचा मिटून गेला, गंज गेला, म्हणजे संचित प्रारब्ध क्रियमाण आदी सर्व गोष्टी संपून गेल्या. हा लाभ जीवाला संतांच्या संगतीत होतो. म्हणून महाराज सांगता परिसा नाही हे न कोणी अंग. महाराजांनी पुढं उपमा दिली, दीपा नाही पाठी पोटी अंधकार. दिव्याची उपमा. मग आपण दिव्याचे गुण पाहिले, दिवा प्रकाश देतो, संत ही ज्ञानाचा प्रकाश जगाला देतात. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानाचा प्रकाश संत देतात. दे दिवा प्रकाश देताना भेदभाव करतो का? दीपाची अंगी नाही तुझा भाव. तुकोबाराय वर्णन करतात चोर आणि साव सारिखाची. हा जुना पाठ आहे बरं का, नवीन पाठ थोडा वेगळा आहे. चोर आणि साव सारिखाची. गुरुरे बाबा म्हणायचे, एखाद्या शेतामध्ये खळ्यावर दिवा लावला असेल आणि चोर जर खळं चोरायला आले तर तो दिवा म्हणत नाही माझ्या मालकानं तेल वात करून मला इथं प्रज्वलित केलंय, मी तुला का बरं उजेड देऊ, असं दिवा म्हणतो का हो? चोर जरी आला तरी का घराची उजेडू करावा, पारखी अंधारू पाडावा, हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा, असं संतांचं जीवन आहे. म्हणून संत ज्ञान देताना सुद्धा भेदभाव करीत नाहीत. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनाशी.
या
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षुद्र चांडाळा हे अधिकार, बाळे नारी नर आदे करुणी वेश्याही. एवढ्यापर्यंत संतांनी मोकळीक देऊन टिली ठेवली आहे. सकळासी येथे आहे अधिकार. ज्ञानाचा स्वीकार करायला भेदभाव नाही. दरवाजे लावून सांगायचं ज्ञान संतांचं नाही. पावती फडलं फाडली तरच आमचं प्रवचन आहे का, असं संतांचं कुठं गणित आहे का? नाही महाराज. संतांनी ज्ञान भांडार सर्वांसाठी खुलं केले. कोणीही असो तो गाते श्रोते आणि पाहते, चतुर्विनोदी दुश्चिते स्वयंभावे पूर्णज्ञाते या सकळा ते विनवणी. कोणीही असो तो ज्ञानी असो, विद्वज्जन असो, गरीब असो, उंच नीच अमुक तमुक, सगळ्यांना संतांनी ज्ञान भांडार मोकळं केलेलं आहे.
घातला दुका
जसं दिवा भेदभाव करीत नाही तसं संत करीत नाही. काही आपल्या संप्रदायाची हाडवैरी आहेत महाराष्ट्रात, म्हणजे आपलं त्यांचं काही घेणं देणं नाही, पण ते त्यांच्या, आता ते वक्तेबाबाचा शब्द आठवला मला, पण मी म्हणू शकत नाही, तो अधिकार नाही माझा. त्यांना सारखं मुंग्या व्हायलेल्या आहेत डोक्यामध्ये वारकरी संप्रदाय म्हणलं. त्यांना नेहमी संतांच्या वाङ्मयातून काहीतरी दोष का. एक माणूस मला भेटला, म्हणे आम्हाला तुकोबाराय मान्य आहेत पण ज्ञानोबाराय मान्य नाही.
अशी काही मूर्ख माणसं आहेत महाराष्ट्रात सुद्धा जन्माला आलेली, कारण त्यांनी असं केलं तसं केलं बोलतात, पण तार्किकाचा टाका संग. तुकोबारायांनी हे आधीच सांगून ठेवलेलं आहे, तसल्याच्या नादालाच लागू नये. काही माणसं म्हणतात त्यांच्याशी बोलावं बसावं, ऐकून घेणार असतील तर बोलावं की हो. संतांची वचनच ज्यांना प्रमाण नाही त्यांच्या पुढे बोलून तरी काय उपयोग. त्यापेक्षा नका शोधू मतांतरे नुमगे खरे बुडाल, अशी अवस्था आहे. संतांनी कधीच ज्ञान देताना भेदभाव केला नाही. काही लोकांना वाटतं त्यांनी रेड्याला ज्ञान दिलं पण माणसाला दिलं नाही. बोलतात आता राजकारणी लोक त्यांच्या पोळ्या भाजण्यासाठी, पण ते त्यांनी दिलेलं ज्ञान कोणा कोणाला दिलं ते आलं लक्षात आता त्यांच्या. ज्ञानोबरायाला इतकं बोलतात म्हणजे त्यांचं काही चांगलं होणार आहे का? असू द्या. सांगण्याचा अर्थ असा आहे माझा की संतांनी ज्ञान देताना कधीच भेदभाव केला नाही, सगळ्यांना दिलं, सगळ्यांसाठी दवंडी पिटी भावे चोखा मेळा. महाराज सांगता खटनट यावे शुद्ध होऊन या जावे. दिव्यासारखी संतांची ज्ञान देण्याची भूमिका आहे, म्हणून दिव्याची उपमा. आणि सर्वांगी साखर अवघी गोड, साखर जशी सर्वांगानं गोड आहे तसं साधूचं जीवन सत्वगुणाने युक्त आहे. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचिना. संतांच्या जीवनामध्ये एकही अवगुण शोधूनही सापडत नाही. कारण <clears throat> आता कसं आहे, पाहता हा शब्द महत्वाचा आहे इथं. पाहता कशासाठी महत्वाचा आहे? तात्विक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. विज्ञानाच्या दृष्टीनं संतांकडे पाहावं का पाहू नये? अहो महाराज, विज्ञान खूप अलीकडची गोष्ट आहे, संत खूप त्याच्या पुढे आहेत. काही माणसं आपल्या मोजपट्टीनं संतांना मोजतात. शास्त्री बाबा त्या दिवशी सांगत होते, आपल्या मोजपट्टीनं संतांना मोजून भागत नाही. हे खूप महत्वाचं वाक्य आहे आणि हे खरंच आहे. आणि माणसं जीवाच्या पट्टीनं संतांना मोजतात. स्थूल देह इथंच ठेवावा लागतो म्हणे, वैकुंठाला जाऊच शकत नाही. आता वसंत गडकराला कोण सांगावं आहे? अरे बाबा, तुमच्यासारखं तुकोबाराय काय पैसे घेऊन कीर्तन करीत होते का?
क्या बात.
कीर्तन वादळामुळे कॅन्सर झाला तर आमचं नारळ पाठवा म्हणत होते का तुकोबाराय? अशा माणसांनी तुकोबराविषयी बोलावं. आणि ते देहच घेऊन कस काय गेले आणि गाथा बुडेलच कस, तरेलच कसा? आता अशा माणसांनी जर ठेवला तर पाच मिनिटात शाई विरघळून जाईल. ही लायकीच आहे आपली. पण तुकोबा तो तर पुरुषार्थ आहे ना तुकोबारायांचा. आपण पाच मिनिट पाण्यात वही ठेवली तर शाई राहत नाही, पण तुकोबारायांचा तोच पुरुषार्थ आहे की तेरा दिवस राहूनही कोरडी निघाली.
वा.
हाच तर पुरुषार्थ आहे संतांचा. हे विज्ञानाच्या चौकटीत बसवत बसायची गरज नाही. विज्ञानाच्या अतीत असणारं संत जीवन आहे, सापडत नाही ते विज्ञानाच्या. विज्ञान बदलणार आहे. त्या दिवशी महादेव बाबा सांगत होते, राऊत बाबा, की विज्ञान बदलत राहतं, त्याचा सिद्धांत कायम नाही. पण आपल्या ऋषींनी जे सिद्धांत केलेले ते मात्र परफेक्ट आहेत, कायम आहेत. याचा अर्थ विज्ञान बदलतंय म्हणजे अजून ही गाडी माग आहे. संतांच्या जीवनाचं आकलन करायला ही गाडी अजून तितक्यात लख दृष्टीनं जाऊ शकत नाही. त्यामुळे विज्ञानाचं गणित लावून चालत नाही. याला जर गणित लावायचं असेल तर भावनेचं नका लावू, पण ज्ञानाचं लाव.
तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो, तरीच महिमान येईल कळो.
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमा येईल कळो, तरीच महिमा येईल कळो.
तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण. भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभया गती अनेकासे, जाणोनी नेन ते झाले दोन्ही ठाई. हे संतच जेव्हा संतांचं वर्णन करायला बसतील तेव्हा संत कळतील. जसं देवाचं वर्णन आहे स्वसंवेद्य, परमात्मा हा स्वसंवेद्य आहे, तसं संत सुद्धा स्वसंवेद्यच आहेत. संत कळायसाठी संतच व्हावं लागेल, त्याच्याशिवाय संतांची महिमा आपल्या बुद्धीत येणार नाही. कारण गगनम गगनाकारम सागरम सागरोपम, राम रावण योर युद्धम राम रावण your your, जसं ही गणित आहे तसं संत संतांसारखेच आहेत. त्यामुळं संतांमधले दोष आपण आपल्या दृष्टीनं पाहू नये, कारण आपल्या दृष्टीनं दिसणार दोष, कारण आपली दृष्टीच दोषाची आहे, त्याच्यामुळं दोष दिसतील. त्यामुळं तुकोबाराय म्हणतात आपल्या दृष्टीनं बघितलं तर दिसतील, पण विवेकाच्या दृष्टीनं पाहिलं तर पाहता अवगुण मिळेचिना, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड.
सर्वांगी साखर
यथावकाश अभंगाचं थोडंसं चिंतन केलेलं आहे. एक तासाची माझ्याकडं आज्ञा होती, मी सव्वा तास घेतलाय, त्याच्यामुळे आता जास्त न लांबवता झालेली सेवा प्रभूचरणी सद्गुरुनाथ गंगामय्याच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम. आज माझं अहोभाग्य आहे की सगळ्या सगळ्या म्हणजे लाडकी लेक मी संतांची बाबा मी नेहमी म्हणतो, कारण सगळ्या संतांचं प्रेम मला लाभलेलं आहे. माझ्यात काही आहे म्हणून नाही, पण समर्थाचे पोटी आम्ही जन्मलो. पुढचं सुद्धा अगदी बरोबर आहे. करंठी समर्थाची पोटी म्हणजे बाबांची कृपा आमच्यावर, त्यांच्या कुळात आमचा जन्म झाला आणि काही का होईना सेवा तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. माझ्या वडिलाची मिरास या नियमानं ही सेवा प्राप्त झाली, त्यांच्या कृपेनं लाभलं हे सगळं संतांचं प्रेम. आज ही सगळी साधूवर्य मंडळी समोर उभी आहेत, सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणाम करतो. साक्षात तुकोबाराय आपल्या उत्सवाला आज आलेत.
वा
बाबा आले म्हणजे ज्ञानोबाराय आले, निरंजननाथ बाबाजी आले, निवृत्तीनाथ आले, कारण ते नाथ परंपरेत आहेत योगीजी, त्यामुळं. कोरेकर बाबा आले म्हणजे ज्ञानोबाराय आले. आता मालक आज आले म्हणजे तुकोबाराय आले. आता कोण यायचं राहिले सांगा मला. आपला उत्सव दिसायला छोटा आहे पण अंगी साने परिणामे थोरू अशी याची स्थिती आहे. बिंब तरी बचके एवढे परी प्रकाशावया त्रैलोक्य थोकडे, तशी आपल्या या उत्सवाची व्याप्ती आहे म्हणायला हरकत नाही. असा हा उत्सव आपण आनंद घेत आहोत सर्वांच्या चरणी. आता किती मंडळी आहेत. आदरणीय आरू बाबा, ज्यांचा ऐकून ऐकून आम्ही एक दोन चाली म्हणतो आपलं कसं तरी म्हणायला येत नाही, पण आमच्या भागात आम्हीच शानी असं आहे आमचं. <laughs> वासरात लंगडी गाय शानी म्हणल्यासारखं काम आहे आमचं. तर बाबांचं खूप खूप म्हणजे संप्रदायाच्या चाली जिवंत ठेवण्यामध्ये आता जर पु आत्ता आत्ताच्या काळामध्ये जे अध्वर्यू लोक आहेत त्यामध्ये बाबांचं जीवन आहे. बाबा आहेत आदरणीय शास्त्री बाबा, बोराडे शास्त्री बाबा, आदरणीय तुकाराम भाऊ, आपण सर्वजण मंडळी, ही सगळी मंडळी एकत्रित मिळविली मांदी वैष्णवाची असं म्हणायला हरकत नाही. आपल्या सगळ्यांच्याच चरणी अत्यंत विनम्र भावानं साष्टांग दंडवत प्रणाम करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. विठोबा रखुमा
रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
जय जय
विठोबा हर गाना
बोला पुंडलिक
रखुमाई,
घातलाय घातलाय तुकाराम.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
झाला घातला घातला.
चाल घ्यायची. तुका म्हणे तैसा सज्जना पासून,
तुका म्हणे तैसा सज्जना पासून,
तुका म्हणे तैसा सज्जना पासून,
तुका म्हणे तैसा सजना
तुका म्हणे तैसा सज्जना पासून,
पाहता अवगुण मिळे चिन्ह.
पाहता अवगुण मिळते ना, पाहता अवगुण मिळते ना.
पाहता मिळेची ना.
कृपा नाही पाटी पोटी अंधकार,
दीपानाई पाटी
कृपा नाही पाटी पोटी अंधकार,
दीपानाई पाटी
सर्वांगी साखर अवघी गोड.
सर्वांगी साखरावरी गोड, सर्वांगी साखरावरी गोड.
झालेली सेवा सद्गुरुनाथ पंढरीनाथाच्या चरणी समर्पित करून आपल्या सर्वांची कृपा आमच्यावर व्हावी आणि भक्ती ज्ञान भगवद अनुराग आमच्या हृदयात प्रगट व्हावा अशी कृपा आपण सर्वांनी या सेवेच्या निमित्तानं करावी एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो. सात दिवस ज्यांच्या मुखातून आपण ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, आदरणीय कोष्ठी बाबा, ज्यांनी किती प्रतिकूलता जीवनात, पण त्या प्रतिकूलतेनं मग मेरूपासून थोरे देह दुःखाचे निडोंगरी दाटी जोपा पडी भरी चित्त न दटे अशी ज्यांची भूमिका आहे, बाबांच्या मुखातून ज्ञानेश्वरीचं पारायण आपण सर्वांनी श्रवण केलं. आणि अध्यायाचा परामर्श कुराडे माऊली सांगायचे तिथं काय आता काय या सोहळ्याचं वर्णन करावं तितकं कमी आहे. बस या सगळ्या साधूवर यांच्या चरणी साष्टांग प्रणाम करतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय
विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक
ज्ञानदेव
जय जय विठ्ठल,
विठ्ठल
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
विठ्ठल.
बोलिले कुरे वेडे वाकुळे
ले कुरे वेडे वाकुळे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
आ नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञान.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा.
साठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.